भाजप बाउन्स बॅक झाल्याशिवाय राहणार नाही, उपमुख्यमंत्री फडणवीसांचं वक्तव्य. तर विजय मिळेपर्यंत गळ्यात हार न घालण्याचा फडणवीसांचा निश्चय. विधानसभा निवडणुकीसाठी भाजपाची जोरदार तयारी. दादरमध्ये आज महत्त्वाची बैठक. प्रत्येक जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांना फडणवीस आणि बावनकुळे मार्गदर्शन करणार. पंतप्रधान मोदी इटलीत पोहोचले. आज G7 शिखर परिषदेमध्ये सहभागी होणार. मोदी आणि मेलोनी यांच्यामध्ये बैठक सुद्धा पार पडणार. मुख्यमंत्री शिंदेंकडून कोस्टल रोडची पाहणी. जुलैमध्ये दुसरा टप्पा सुरू करण्याचा सरकारचा प्लॅन. विधानसभा आणि पालिका निवडणुकीआधी कोस्टल रोडच्या कामाला गती. अजित पवारांच्या पुण्यामध्ये मॅरेथॉन बैठका. मान्सून, भिडेवाडा प्रकल्प, संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम महाराज यांच्या पालखी सोहळ्याच्या नियोजनाचा सुद्धा आढावा घेणार. मंदिरातील प्रसादासाठी आता सावरकर प्रतिष्ठानचं ओम प्रमाणपत्र. प्रसाद शुद्ध आणि सात्विक असावा यासाठी Nashik चे संत महंत सावरकर प्रतिष्ठान प्रमाणपत्र देणार. विदर्भाची पंढरी कौंडण्यपूरच्या रुक्मिणीच्या पालखीचं आज प्रस्थान होणार. खासदार बळवंत वानखेडे आणि यशोमती ठाकूर यांच्याकडून जोरदार स्वागताची तयारी. पंतप्रधान मोदी इटलीत पोहोचले. आज G7 शिखर परिषदेमध्ये सहभागी होणार. मोदी आणि मेलोनी यांच्यात बैठक पार पडणार.